शिर्डीवरून आपण आता ना Shani शिंगणापूरला चाललो आहे. त्याच्यात काय आलं की ते एक कोल्हार बुद्रुक म्हणून गाव होतं. आता या गावाच्या पुढे निघालो म्हणजे जवळजवळ आपण नाही काय म्हणलं तरी ना जवळ 30-35 किलोमीटरचं अंतर पार केलं आहे, 30 एक किलोमीटर तरी केलं मला वाटतं काहीतरी. आता इथून पुढं तरी पण अजून आपलं 45 किलोमीटर जवळजवळ जायचं आहे इथून. तर मध्ये कुठं CNG वगैरे भेटतो का काय पाहायला पाहिजे, कारण की CNG काल नाशिकच्या तिकडे भरलं आहे आपण. आपलं जसं चाकण शिक्रापूर हायवे आहे ना, असा रस्ता आहे काही ठिकाणी इकडं, त्यामुळे थोडी जरा जपून गाडी चालवावी लागते.
A few minutes later.
आत्ता आहे ना इथे दोन CNGचे पंप लागले बरं का ह्या रोडला, पण दोन्ही ठिकाणी आहे ना CNG, एका ठिकाणी CNG बंद होता, दुसऱ्या ठिकाणी CNG संपला होता. त्यामुळे मला वाटत नाही इकडे CNG भेटेल. येताना आपलं थोडं CNG वगैरे फुल करून या, जर तुमच्याकडे CNGची गाडी असेल तर. जर डिझेलची वगैरे असेल तर किंवा पेट्रोलवरती असणार तर काही हे नाही, तुम्ही तुमच्या हिशोबाने येऊ शकता. चला आपण आता राहुरी खुर्दमध्ये आलो आहे. आतापर्यंत मला वाटलं होतं इथं CNG भेटेल, पण इथं कुठं काही CNG भेटला नाही. त्यामुळं आता डायरेक्ट Shani शिंगणापूरला जाऊया, तिकडे कुठे असेल तर पाहू. चला समोर बोर्ड आला Shani शिंगणापूरचा. येथून 23 किलोमीटर लेफ्टला. काय आलं आपण आता ना शिर्डीवरून राहुरी खुर्द तिथून आत्ता यायला आलो आपण कुठं, Shani शिंगणापूरला. अजून Shani शिंगणापूर इथून काहीतरी 18 का 20 किलोमीटर आहे. इथं 2-3 ठिकाणी CNGचे पंप होते, पण CNG नाही अवेलेबल, त्यामुळं CNG वगैरे भरून या. ती पाखरू मागं काय बडबड करते काय माहिती, गाणं म्हणतोय का? छान आहे यार नाही का, म्हणजे पावसाळ्यात मी आता नाही का इकडे पाहिलं ना.
मला दे.
ए शेतात राहू दे गप सुद्धा, हा गप थोडा वेळ राहू दे, शांत बस, थोडा वेळ शांत बस.
मला द्यायला लाव. नाही नाही, तिने लय लय वेळ घातली.
पण एक पाहिलं बरं का यार नाही का, म्हणजे मी एक अनुभवला की आयुष्यात म्हणजे नाही का माणसाने फिरलं पाहिजे.
A few moments later.
तर आपण आता इथे ना Shani मंदिरापाशी आलो. Shani मंदिरापाशी इथं गाडी Parking केली. हां, म्हणजे Parking इथं free आहे, free पार्किंगमध्येच आहे. तर Parking केली आणि इथं आता हातपाय धुवून आपलं दर्शनाला जाऊया तिकडं. आता आपण ना Shani मंदिरापाशी आलो. इथं जसं मी ऐकलं होतं का तसंच आहे, त्यांनी बरोबर तसंच केलं आहे. free Parking, free Parking करायचं. आत गेले ना की बरोबर इथे ताटात सांगतात 200 रुपये ताट, 300 रुपये ताट, हे असं करा, हे वाहा ते वाहा, सांगतात बरोबर तसंच. जसं मी ऐकलं होतं का सेम तसंच बरोबर आहे. पण तरी पण तो मी नाही त्यांना पहिलेच सांगितलं की मी ऑलरेडी माझा जो अनुभव आहे का तो इथला खराब आलेला आहे, त्यामुळं म्हणलं मी असं काही करणार नाही. तरी मी आपली एक तेलाची बॉटल घेतली त्यांच्याकडनं, गाडी Parking केली. इथं आता हे इथं यायचं, इथून असं चालत पुढं गेलं की हा हे इथं पाठीमागं तुम्हाला काय खरेदी दोरा वगैरे काय लागलं, माळ वगैरे लागली तर तिथं घेता येईल. तिथून असं पुढं यायचं.
खाली दर्शनच करायचं आहे ना, मंदिराजवळ गाडी लावा, हातपाय धुवा.
हां, <laughs> असंच आहे. ए यही है, वही ये इधर ही क्या चालीच ऐसा है. तसं खरं नाही यार, देवाच्या दारात तरी तुम्ही असं नका करू यार. यांना कोण काय काय कधी बुद्धी यायची काय माहिती है ना. बळजबरी न हो का बोर्ड लावलाय free पार्किंगचा, या बस म्हणायचं इकडे या इकडे या. आधी गेलं हे ताट घ्या ते ताट घ्या. नाही यार, चला जाऊ दे, आपण काय आपल्याशी आपण आपल्याला माहीत होतं त्यामुळे आपण थोडंसं हे केलं, पण बाकीच्यांनी पण थोडं सावध राहा. Shani Shingnapur Shani मंदिर मुख्य प्रवेशद्वार. मला तुम्ही कुठं राहिले काय का ना? नाही नाही नाही, मला तुम्ही कुठं राहिले काय का ना. जरी इथं पुढं मागं किती अडवलं ना तर तिथे थांबायचं नाही, गाडी घेऊन पुढे यायचं. बघा इथं पुढं आलं ना इथं हे वाहन तळी डायरेक्ट. तुम्ही इथं या, इथं वाहन तळा, तिथं गाडी लावायची आणि इकडं पुढं यायचं. इथं गाडी Parking करायची. Parking केल्यानंतर बघा इथं एक हे मेन गेट नंबर 1 आहे. शूज वगैरे काढायचा आणि इथून मुख्य प्रवेशद्वाराकडे जाण्याचा मार्ग बघा इथे चप्पल स्टँड मोफत सेवा येथे आहे. इकडे तुम्हाला दाखवतो, इकडे या, मोफत चप्पल स्टँड आहे. इथे चप्पल काढूया थांबा आधी. इथं Darshan रांगेकडे आहे. चला तुम्हाला दाखवतो इथं.
पळू नको बा, थांबशीव. हे एवढी गर्दी आहे. इथून आपल्याला दर्शनाला जायचं आहे. हा आहे ना, आपल्या इथून दर्शनासाठी जाण्याचा रस्ता आहे. चला, पिण्याचं पाणी जर कोणाला प्यायचं असेल तर पाणी पिऊ शकता इथनं. नंतर इथून हा एक प्रकारे आता मग आपण जे चाललोय ना, हा वरून रस्ता आहे, हा खालचा भुयारी मार्ग आहे एक प्रकारे रस्ता क्रॉस करण्यासाठीचा. आता आपण रस्ता क्रॉस करायला चाललोय पलीकडं. चला आता पुढे गेल्यावरती जर व्हिडिओ अलाउड असेल तर काढतो, नसेल तर मग दर्शन करून येतो, मग तुम्हाला पुढचा मार्ग दाखवतो. बघा हा मंदिराचा परिसर. हां चला इथून आज जातो. हा मंदिराचा परिसर. देव बाप्पा, नारळ, Shanidev तेलाभिषेक मार्ग. इथून दर्शन करायला जाऊया आपण. बघा हे इथं Shani मंदिर आहे. बघा हे शनीचं हे पहा, घ्या दर्शन एकदा तुम्ही पण. चला इथं आता आपण तेल वाहूया आणि पुढे जाऊ दर्शन रांगेसाठी. बघा इथं दर्शनाचं तेलाचा अभिषेकसाठी. हां दर्शन घ्या. चला बघा आता आपलं दर्शनाचं आहे. इकडे एक्झिट आहे. हां राहू दे, आत टाक, आत टाक. हां चला, श्री Shani शिंगणापूरमध्ये शनिदेवाचं दर्शन घेतलं आपण आता. बघा इथं पाठीमागं आहे, दर्शन घेऊन आपण आता पुढं चाललोय परत. बघा हा Shani महाराजांचा रथ आहे बरं का इथं. बर्फी प्रसाद काउंटर कुपन बघू ना आपण. चला प्रसाद घेऊया इथून आपल्याला. तिथून हे असं आहे ना, कुपन घ्यायचं प्रसादासाठी. ते कुपन घेतलं की इकडं पुढं यायचं. बर्फी प्रसाद काउंटर, इथून बर्फीचा प्रसाद भेटतो. एक मिनिट, thank you. माझं पोरगं चुकायचं हे काय इथं आहे, माझं पोरगं चुकायचं, त्याला घे पहिलं, त्याला घे पहिलं. चल चल आता इथून एक्झिट आहे, आपल्या इकडनं बाहेर जायचंय. अरे इकडं कोणत्या गेटला बाहेर काढलं आपल्याला? हां इकडनं एक्झिट आहे काय? हां इकडनं एक्झिट आहे.
चला आता दर्शन घेतलंय, बाहेर जाऊया. इथं आहे ना बाहेर जाण्याआधी ना जरा नवग्रह मंदिर आहे इथं, त्या नवग्रह मंदिराकडे चाललोय आपण आता. कसं आहे तुम्हाला ते नवग्रह मंदिर ते दाखवतो. इथे ना हे नवग्रह मंदिर आहे, हे असं वर्णन कसं आहे वरती पाहिलं ना नाथखोळा, बरेच इथं बोर्ड वगैरे लावलेत नवग्रहांचं. चला इथं दर्शन घेऊ आणि जाऊया पुढं परत. कसं आहे पहा एकदा पुन्हा इथं दर्शन घ्या. चला ए चल बाबा पाठीमागं. इथं आलं ना दर्शन झालं की एक 10 मिनटं वेळ काढून ना हा साईडचा जो परिसर आहे का हा थोडा परिसर फिरायला पाहिजे. इथे समोरचं नवग्रह मंदिर, तिथून असं इकडं आलं की बाबा हा एक प्रकारे थोडासा संध्याकाळचं वगैरे म्हणतो ना आपण, बसण्यासाठीचा परिसर केलेला आहे चांगला. एक फोन आला होता जरा, त्यामुळे थोडं थांबलो होतो. बाबा हे 2 मिनटं नाही का, आपण जस्ट दर्शन झालं ना, दर्शन झाल्यावर थोडंसं इकडे यायचं. इकडे संध्याकाळचं वगैरे मला वाटतं भारी असणार लाईटीचं, अजून चालू नाही माहीत नाही, पण सगळं नवीनच दिसतंय, पण छान आहे यार नाही का असं फिरण्यासाठी वगैरे. तर असं इकडे यायचं. हे पहा बघा, हे पाखरू इकडे काय करतं, त्याला म्हणलं तो वरती नको फिरू नको, हे करू नको, तरी ऐकत नाही. चला जाऊया आता, चप्पल घेऊ आपली आणि परत माघारी जाऊ.
A few moments later.
चला दर्शन झालं, दर्शन करून आता आपण घरी निघूया परत. चला ऑलरेडी इथं परत आता परत उशीर झाला आहे, मला वाटतं नाही काय म्हणलं तरी आता 1:30 वाजलेच. सर्व उरकलं, दर्शन वगैरे झालं. जर तुम्हाला वॉशरूमला वगैरे जायचं असेल तर बघा इथं इथून एक्झिट आहे, इथून बाहेर आल्यानंतर ना थोडंसं इकडं पुढं आलं ना वॉशरूम वगैरे आहेत. गाडीकडे निघूया. इथे ना खरेदीला मात्र खूप आहे बरं का बघा, इथं सगळी दुकान आहे, इकडच्या बाजूनं पण पूर्ण आणि इकडच्या बाजूनं पण पूर्ण. आणि हे काही कामाचं नाही पोरगं, नुसतं काही ना काही आदळआपट करत बसते. हो का, हो का, शांत बस शांत बस शांत बस. भक्त निवास वगैरे बघा इथं पाठीमागे दिले बरं का, भक्त निवास 4 क्रमांक 5 असे इकडनं एक खरेदीसाठी काय लागेल ते इथं. हां हां माझी मैत्रीण, चले काय पण दाखवतो कुठनं. हां मम्मी सोबत आहे ना, असं बोलायचं नसतं, चल. हां हो इथं भक्त निवास क्रमांक 2 कसं आहे कुठं? अरे गुड्यात चल आता, आपलं घराचे उशीर झालाय, उशीर झालाय, नको नको, चल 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 चल, चष्मा गाडीत आहे ना तुला माहिती ना, चल. हां चला आता आहे ना इथं थांबण्यापेक्षा आता घरी निघूया आपण डायरेक्ट. तिथून आहे ना मला म्हणतो चष्मा घे, चष्मा घे, चष्मा नाही घेतला का ते रुसले आणि कसं मागं लपत आहे बा.
काय केलं बघा, तिथून बाहेर आल्यानंतर आता नाही तर आपल्याला जिथे आपण गाडी पार्क केली ना तिथं जायचं, गाडी घ्यायची आणि आपल्या घरी निघायचं. आता शिवदादा रुसले त्याला, नाही तर आईस्क्रीम वगैरे घेतो काहीतरी, थांबा जास्त काही नको. बुट्टा लेलो बुट्टा निघेल निघेल काय तर. हे बघा, आता आपल्या गाडीपाशी आलो. आता इथून आपल्या गुलछडीला घेऊ आणि निघूया. तिला म्हटलं गाडीत बस, मॅडम तिथं उभे राहिले, बसा ना. शिवदादा काय म्हणतो माहिती आहे का, भूक लगी हो ज्यादा तो पराठा खाओ आधा. चला आपण आता आपल्या घराकडे निघूया. जस्ट आपलं आता दर्शन वगैरे झालं, दर्शन करून आता आपण घराकडे निघालोय. बेल्ट वगैरे लावत मॅडम. Shani शिंगणापूरवरून आपण ना आता हे नगर साईडला निघालोय, अहिल्यानगर. अहिल्यानगरला आता इकडं CNG वगैरे कुठे आहे मला माहीत नाही, पण आता काय आहे, जाऊ दे, आता काय प्रवास करूया. आता पाहायचंच नाही कुठं काय आहे आणि काय आहे.
8 असतो 48.
जिथं असेल तिथं CNG भरता येईल, जिथं नसेल तिथं पेट्रोल टाकून वापरता येईल. चला आता निघूया पटपट.
A few minutes later.
हे पाखरं कशी इथं बसलेत पहा. काय आलंय आता अहिल्यानगरच्या पुढे निघालोय आपण. एक ऑनलाईन CNGचा पंप आहे, तिथं CNG भरतो. आणि बघा आता इतकं भारी झालंय, शेवटचे एक म्हणतात ना 4-5 किलोमीटर राहील एवढा CNG राहिला होता, पूर्ण CNG संपत आला आणि CNGचा पंप भेटला. चला आता इथून CNG भरू, मग इथून डायरेक्ट आता आपल्या घरापर्यंत कटकट नाही तर असं आहे डायरेक्ट. चला आता काही जास्त सांगत नाही बसत. कसा आहे नगर साईडचा परिसर पहा, हिरवाई हिरवाई सगळी हिरवीगार हिरवळ. इकडं उजवीकडं पण आहे, तिकडं पण आहे. अय वाघा पळू नको थांब. ते आता आपण काय केलं, तिकडनं आल्यानंतर ना इथं आहे ना Hotel स्वामी समर्थ रेस्टॉरंट, इथं आपण आता आहे ना मस्तपैकी मिसळपाव वगैरे खाल्लं. मिसळपाव खाऊन आपला आता गुलछडीला घेऊन घेऊन आता घरी चाललोय आपण. चला आता डायरेक्ट घरी. ट्रॅफिकमध्ये परत तिथं वेळ लागणार आहे 5-10 मिनटं तरी हाय अशी का मग एवढं ट्रॅफिक परत आहे अजून तिथं.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला Darshan घ्या, तुम्ही पण Darshan घ्या. चला.
A few minutes later.
तर वडू झालो. वडूमध्ये बरंच काही घेतलंय. बरंच काही म्हणजे खाऊ घेतला, आईस्क्रीम, हलवा आणि चला आता आपल्या घराकडे निघूया. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांचे समाधीस्थळ आलंय. चला, हे आलं आपलं आपटी गाव. चल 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 चल, मागव मागव मागव, चल चल. हा, माटे मागव, चल.
रस्ता दिला.
हा, हो हो, चल इकडं. हा, हो, चल घरात, चल घरात, तिकडं चल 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 चल, पुढे चल, पुढे चल. आता काय करू, आता काय करू, काय रे शिव? हा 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 हा, चल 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 चिमू. अरे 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 अरे, हो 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 हो. अरे कपडे चिव्या माझे कपडे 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 चिव्या, गप चिव्या, कपडे, अरे भाई कपडे चिव्या, अरे चिव्या काय करते रे ती? आवाज येते, आवाज दे. हा हा हा, चिमू, ए चिमू, काय रे कुठे? हा हा, कुठे गेलतो? फिरायला गेलतो, फिरायला. ए चिमू, ए उघडा बंबू याहू. ए, इकडे बघ की, इकडे. हे आपली गुलछडी एवढं लांबून फिरून व्यवस्थित सुखरूप घरी आणलं होते तिने. हे आपलं घराच्या साईडचं वातावरण. काय म्हणतो नाही का आपण, नाही का, शेवटी जगाच्या पाठीवर कुठेही जरी गेलं तरीही घरी येण्याचा जो आनंद आहे ना, तो अफलातून असतो. जस्ट आता घरी आलो आहे. आता काहीतरी आंघोळ, काहीतरी नाही म्हणजे आता आंघोळ वगैरे करतो, जरा फ्रेश होतो. आणि आता तुम्हाला टाटा बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. असंच कुठंतरी भटकंतीला गेलो की मग तुम्हाला सांगेल. चला okay, tata bye bye, take care.